ते त्यांनी त्याला पगार बी दिलेला नाहीये आणि त्याच्या मित्रांना बी त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु हा नीच माणूस, बेशरम माणूस, हा परमेश्वर त्यांना साक्षी देऊन त्यांना सत्यानाश करून टाकणार, त्यांचा सोडणार नाही. या रुस्तमजींनी माझं ज्योती इथं ग- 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 मंदिर खोललंय, त्या मंदिराला गोरगरिबांना काय करतो, ह्या लोकांच्या जीव घेऊन, त्यांच्या किडन्या विकून, त्यांच्या लिव्हर विकून, हे त्यांच्या धंदे आहेत. या धंद्याला काहीतरी आळा झाला पाहिजे आणि शासनाने ह्याच्यावर बंधन घेतलंच पाहिजे.
लग्न झालेलं आहे, तर तुझ्या वहिनीची आता काय परिस्थिती?
वहिनीची परिस्थिती आहे ती बिचारी जेवत वगैरे नाही. आम्ही तीन वेळा तिला डॉक्टर वगैरे केले, ईसीजी वगैरे काढला, तिचे चेस्ट पेन वगैरे करताय.
कारण आपल्या बरोबरचे मित्र गेलेत आणि त्याचा आत्मा तडपतोय हे बघून मग शासनाने त्याच्यावरती इथे कारवाई करण्यासाठी अग्निशमन दल चा बूथ, पोलीस स्टेशनचा बूथ, डॉक्टर इथं सुविधा का नाहीये?
कुठल्याही कुणी आवाज घेतलेला उचलला नाहीये. हा, परंतु आम्ही परिवर्तन फाउंडेशन नेहमीप्रमाणे निस्वार्थीपणाने काम करत असतो, जसं तुम्ही आज आवाज उचलता टॉप टेन महाराष्ट्रापासून तसं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार ग्लोबल सिटीच्या सिवेज प्लांटमध्ये. काही दिवसांपूर्वी याच प्लांटमध्ये चार तरुणांचा गुदमरून मृत्यू झाला, परंतु प्रशासनाला जाग आली का? Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी यांना जाग आली का? याचं निरीक्षण करण्यासाठी आज आपण खुद्द या प्लांटमध्ये आलेलो आहोत. कारण आपण फक्त बातमी दाखवत नाही तर बातमीच्या मुळापर्यंत जातो. आपल्यासोबत यावेळेला परिवर्तन फाउंडेशनचे पदाधिकारी आहेत प्रफुल्ल जाधव, त्याचबरोबर ज्या एका मुलाचा मृत्यू झालेला त्याचे वडील देखील आपल्या सोबत आहेत. जर मुलांचे बळी जाऊन देखील Vasai Virar शहर महानगरपालिकेला जाग येत नसेल तर मग सामान्य माणसांनी करायचं काय, जाणून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा ना.
माझं सुनील गोपाल तांदळेकर, माझ्या मुलाचं नाव सागर सुनील तांदळेकर. याला इथे प्लॅनमध्ये फसवण्यासाठी त्याला बोलवण्यात आलं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आई वडिलांना तो म्हटला मी मुला मित्राच्या हे आहे आपलं मुलगी झाले म्हणून बर्फी खायला म्हणून त्याला बोलवलं म्हणून, आणि ते बोलवायला कारणीभूत हा बोगल सिटीचा रुस्तमजीचा हा इथला सुपरवायझर ह्यांनी स्वतःहून सांगितलं की त्याला बोलव म्हणून, आणि दुसऱ्या मुलाला बी बोलव म्हणून सांगितलं. त्याचं नाव आहे आपलं हे आपलं काय नाव त्याचं पा पारकर, भूषण पार शुभम पारकर. आणि त्यांनी सुद्धा आमच्याकडे तक्रार केली होती की हा सुपरवायझर जबरदस्तीने आमच्याकडे नको ती कामं करून घेतो आणि आमच्या जीव घातक आहे. तर ते ज्या त्या घटनास्थळी यायला ती मुलं घाबरायची, पण हा सागर सुनील तांदळेकर याला सी सी कॅमेराचा नॉलेज होता, इलेक्ट्रिकचा नॉलेज होता आणि जनरल नॉलेज बी त्याला भरपूर होता. त्यामुळे त्यांनी त्याला इथं बोलवून त्याबरोबर त्यांना तो जिवंत राहिला किंवा राहिला तो त्याची सर्व पाठपुरावे देईल किंवा सबूत देईल म्हणून त्याचा बी जीव इथं घेण्यात आलेला आहे. आणि हे रुस्तमजी बोलतायत की आम्ही तो आमच्याकडे काम करत नव्हता, खोटं बोलताय. याच्या अगोदर त्याच्याकडे काम करणारा आमच्याकडे सबूत आहे आणि रेकॉर्डिंग बी आहे. प्लस त्या मुलावरती जबरदस्ती चालायची आणि तो मुलगा मला हा प्लॅन लावून दाखवला होता. मी प्लॅन बघून त्याला सांगितलं, बाबा रे ही नको आपल्याला नोकरी, काय, परंतु काही अडचणीमुळे हा सुपरवायझर त्यांना बोलवायचा किंवा तो स्टाफ बोलवायचा. कारण का स्टाफसाठी जसे मिलिटरी लोक आपल्या हद्दीवर जाऊन एकामेका मित्रांना हे करतात, जीव देतात, तसं त्या प्रकारे माझ्या मुलांनी जीव दिला. कारण आपल्या बरोबरचे मित्र गेलेत आणि त्याचा आत्मा तडपतोय हे बघून मग शासनाने त्याच्यावरती इथं कारवाई करण्यासाठी अग्निशामक दलचा बूथ, पोलीस स्टेशनचा बूथ, डॉक्टर इथं सुविधा का नाहीये? या एवढ्या प्लॅनमध्ये एखाद्या गरीबाचा जीव घेऊन तुम्ही त्याच्या लिव्हर किंवा किंड्या विकून तुम्ही हे पैसे कमवतात, हे अंधा कानून आहे. याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि गोरगरिबांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे का तर मेलेल्या आत्म्यांना शांती मिळाली पाहिजे आणि यांच्याच कुटुंबावरती असे प्रसंग आले पाहिजे असं मी परमेश्वराला विनंती करतोय. आणि या बोगल सिटीचा गणपती बनवतात, तिथे गोरगरिबांना खायला घालतात, ह्याच लोकांचा गरिबांचा जीव घेऊन तिकडे खायला घालतात आणि मोठे सावकारगिरी आणि मोठे हे दाखवतायत, आपले शेटगिरी दाखवतात. ह्यांच्यावर तर अशी कारवाई झाली पाहिजे की यांच्या प्लॅनवरती सर्व सील ठोकलं पाहिजे, असं सरकारने कडक शासनाने कडक शासनाचा नियम लावला पाहिजे. आणि
आपण एकंदरीत जर पाहिलं तर इथे हे किट लावलेलं आहे पॉलिकॉन इव्हिरो इंजिनियर प्रायव्हेट कंपनीने. याच्यामध्ये हे सगळी जी गोष्टी आहेत सेफ्टीच्या त्या दिलेल्या आहेत. हात मोजे, safety belt, safety jacket, सूट वापरणे याच्यासारखी योग्य सुरक्षा, पण याच्यातली एकही गोष्ट या ठिकाणी अवेलेबल नाही आहे.
हे आता लावलेत त्यांनी
इकडे जी मुलं काम करतात आहेत त्यांच्याशी आपण जेव्हा चर्चा करण्याचा प्रयत्न केला आणि बाजूलाच रुस्तमजीची शाळा आहे, म्हणजे एकीकडे तुम्ही मुलांना शिक्षण देताय, त्यांच्या जीवाशी खेळताय, असा काहीसा प्रकार आहे आणि याच्या विरोधात आता आवाज उचललेला परिवर्तन फाउंडेशननी. काय सांगाल प्रफुलजी, आता तुम्ही काय करणार आहे सगळ्या विषय?
इकडे आता आमच्याकडे जी तक्रार आली होती, ज्यांच्या आता हे यांचे वडील आहेत असे ती लोक, आणि मेन म्हणजे आहे ना, कोणत्याही पॉलिटिकल लोकांनी, राजकारणी कुठल्याही कुणी आवाज घेतलेला उचलला नाहीये. हा, परंतु आम्ही परिवर्तन फाउंडेशन नेहमीप्रमाणे निस्वार्थीपणाने काम करत असतो. जसं तुम्ही आज आवाज उचलता टॉप टेन महाराष्ट्रापासून, तसं तसं आम्ही आवाज उचलला. आणि आम्ही जे पत्रव्यवहार केले, आम्ही पालघर कलेक्टर पालघर कलेक्टरला आम्ही पत्र दिलेलं आहे, आयुक्त साहेबांना दिलेलं आहे, सन्माननीय पोलीस निरीक्षक अर्नाला स्थान इकडे दिलेलं आहे, परत सन्माननीय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना, म्हणजे अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केले, दिल्लीला सुद्धा पत्रव्यवहार केलेले आहेत. आणि आम्ही आम्ही सांगतोय की जे हा रुस्तमजी आहे, रुस्तमजी आहे, एव्हरशाईन आहे आणि पॉलिकॉन कंपनी आहे, हे यांच्यावरती महान आणि त्याच्यामध्ये महान Vasai Virar महानगरपालिका खास करून जबाबदार आहे. कारण त्यांनी हे जे एस टी पी प्लांट टाकताना त्यांनी पहिले त्यांनी सर्वे केला पाहिजे होता, काय त्यांचा इंजिनियरवर संबंधित कोणीही लक्ष दिलेलं नाही. म्हणजे अंधा कानून.
आता तुम्ही आता तुम्ही थोडक्यात सांगा, आता तुम्ही पुढची पुढची स्टेप काय तुम्ही?
पुढची पुढची स्टेप म्हणजे काय माहिती आहे, आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर सरांना यांना Vasai Virar महानगर काल दिल्लीवरून दिल्लीवरून एक टीम आली होती महानगरपालिकेमध्ये, या सरांना बोलून घेतलं आणि त्याच्यावरती तोडगा काढायचा प्रयत्न प्रयत्न करत करत आहेत. बघूया आम्ही त्याचा हे करतोय, जर पुढे नाही आलं तर आम्ही कोर्टामध्ये जाणार आहोत, परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून रिपिटेशन दाखल करणार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर अजून एक नातेवाईक म्हणजे शुभमचा शुभम पारकरचा भाऊ आपल्या सोबत आहे ना दादा इकडे.
अ, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? कारण आपण सर्वच बातमीपत्रामध्ये सविस्तर घडलेली घटना अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी?
अ, दोन भाऊ होते सख्खे, त्यातला एक अ, म्हणजे त्याची ड्युटी नव्हती, नाईट करून तो घरी जात होता, तरी त्याला बोलून घेतलं की ते चॉकअप झालाय. चॉकअप झालाय करणं ते त्यांना माहीत होतं की त्याच्यात अ, म्हणजे ते आठ तासानंतर उतरायचं असतं एकदा ते चेंबर ओपन केल्यानंतर. तर त्याच्यानंतर तो पोरग्याला त्याने जबरदस्ती त्या सुपरवायझरने बोलवून घेतलं, उतरवलं. त्यानंतर तो म्हणजे खालती उतरता तो बेशुद्ध झाला. त्याच्यामुळे त्याचा सक्का भाऊ जो होता तो त्याच्या मुलाची पाचवी होती, पाच चार दिवस झालेले तिला, तो पेढे वगैरे घेऊन आलेला. पण आता त्याचा भाऊ पडल्यामुळे तो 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 वरती राहू शकत नाही, त्याच्यामुळे तोही त्याला बघून की माझा भाऊ पडलाय अचानक, तोही तेच काम करायचा, त्याच्यामुळे तो उतरला, तो पडला. त्याच्यामुळे तिसरा जो होता माझा भाऊ, तो त्याचा खास मित्र अमोलचा. तर मित्र पडल्यामुळे नक्की काय झालंय हे बघण्यासाठी तो खाली उतरला. दोन स्टेप खाली उतरून ते हे झाले एकदम, म्हणजे खाली गेले ते, हा म्हणजे त्यांना श्वास हे झाले, गुदमरल्यासारखं झालं, ते तिघही पडले.
अनकॉन्शियस झाले ते.
त्या हा त्यांच्याबरोबर चौथा जो होता ना, त्याच्या पायाला क्रॅम्प आला.
त्याला मी फोन करून बोलवला,
क्रॅम्प आला म्हणून त्याने धावपळ वगैरे केली. त्याच्यानंतर आमचा सागरदादा करून आहे त्यांचाच मित्र, त्याला फोनवरून बोलून घेतलं इकडे त्याने की बाबा इकडे पडलेत, कारण तो इकडे काम करायचा सागरदादाला, सागरदादाला इकडचं भरपूर नॉलेज होता, त्याच्यामुळे त्याने सुपरवायझरने I think so कोणतरी बोलून घेतलं त्याला इकडे. बोलून घेतल्यानंतर सागरदादाला नॉलेज होतं, सागरदादाने बोललं मी पाणी मारायला उतरतो त्यांच्या तोंडावर. एक तर त्याला पण बिचारायला काय माहीत नव्हतं काय खाली काय झालंय. तो उतरला, खाली उतरला, त्याच्याबरोबर सेम घटना झाली, सेम वायू त्याचा ऑक्सिजन त्याचा वे झालं, बंद झालं, तोही कोसळला तिकडे. त्याच्यानंतर मग धावपळ झाली, मग मला फोन आला की तुझा भाऊ असा चक्कर येऊन पडलाय वगैरे तसं नंतर. आणि त्याच्या दु-, संध्याकाळी नंतर इकडच्या सुपरवायझरची स्टेटमेंट जेव्हा आम्ही बघितली न्यूजवर, तर तो सांगतोय की आम्ही त्यांना बोलवलंच नाही, आम्ही त्यांच्यावर जबरदस्ती आजपर्यंत केलीच नाही, तुम्ही स्वतःहून उतरले की आजपर्यंत आम्ही अशी त्यांच्यावर जबरदस्ती केलीच नाही असं ते सांगत होते.
स्वतःहून उतरले म्हणून ते त्यांच्या मर्जीने उतरले.
पण असा कोणताही सुपरवायझर नाही की बाबा तू काम करू नको, तुला मनाला वाटेल तेव्हा काम कर, असं कोणताही सुपरवायझर बोलणार नाही. आणि साडे अकराच्या आसपास, अकरा सव्वा अकरा माझ्या मोबाईलमध्ये असेल ते, भावाचा फोन आलेला, मी केलेला भावाला चावीसाठी, घराची चावी पाहिजे होती. तेव्हा भाऊ मला बोलला की मी चावी आत्ता घेऊन येऊ शकत नाही, सुपरवायझर भडकलाय, आम्ही सगळे आत्ताच निघत होतो इकडून, लवकर घरी जाऊ, सुपरवायझर आजच्या आज ते काम मला करून द्या. हे त्याचे अकरा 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 वाजून अकरा किंवा अकरा वाजून दहा मिनिटाचा माझ्याकडे कॉल, त्याचा शेवटचा कॉल माझा बोलणं झाला की सुपरवायझर शिव्या देतोय, तापलाय, एवढं बोलून त्याने कट केला आणि चावी मित्राकडे पाठवला. आणि मग एक अर्ध्या आपल्या वीस पंचवीस मिनिटांनी मला फोन आला की असं असं झालं.
आता अ, तुझ्या भावाचं लग्न झालेलं आहे, तर तुझ्या वहिनीची आता काय परिस्थिती आहे?
वहिनीची परिस्थिती आहे ती बिचारी जेवत वगैरे नाही, आम्ही तीन वेळा तिला डॉक्टर वगैरे केले, ई सी जी वगैरे काढला, तिच्या छाया चेस्ट पेन वगैरे करताय. आता सध्या आहे, म्हणजे काय आता बोलू नाही शकत त्या विषयावर.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर इतकी मोठी घटना घडून देखील अ, इतनी इतकी मोठी घटना घडून देखील जर Vasai Virar शहर महानगरपालिकेला जाग येत नसेल तर मग वसई विरारच्या जनतेने करायचं काय?
मनस्थितीमध्ये नाही.
रुस्तमजी मोठा माणूस आहे म्हणून अनिल कुमार पवार साहेब तुम्ही त्याची बाजू घेताय का? कुठेतरी तुम्ही स्वतः या निरीक्षण करा. अजून किती मुलांचा बळी तुम्ही घेणार, किती आई वडिलांचा श्राप तुम्ही तुम्ही घेणार, किती मुलांना आपल्या आई वडिलांना गमवावं लागणार? असंच जर चालू राहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिका असताना त्याचा उपयोग काय? कुठेतरी प्रशासनाने जाग घेतली पाहिजे आणि रुस्तमजी आणि ही जी पॉलिकॉन कंपनी आहे यांच्या मालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, जेणेकरून जी चार मुलं दगावलेत त्यांच्या आत्म्याला तरी शांती मिळेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.